नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काय आता नवीन नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड केली आहे, तर त्या उमेदवारांना ट्रेनिंगला कधी बोलवलं जाऊ शकतं याविषयी माहिती घेणार आहोत. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी दोन हजार एकवीसची पोलीस भरती आहे, तर त्या पोलीस भरतीच्या वेटिंगमधले जे उमेदवार आहेत त्या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची ही एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती. तर त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तीन जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे संपूर्ण झालेलं आहे. तर आता या उमेदवारांना म्हणजे नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांना एम एस एफ ट्रेनिंगसाठी कधी बोलवलं जाणार आहे त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर त्या अगोदर जे काही नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवार आहेत त्यांनी त्या अगोदर एक माहिती घेणं महत्त्वाचं आहे की या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांच्या अगोदर दहा हजार उमेदवारांची निवड ही एम एस एफमध्ये करण्यात आली होती. जरी त्या दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली असली तरीही प्रत्यक्ष जी काही भरती प्रक्रियेची नोंदणी प्रक्रिया होती तर त्या नोंदणी प्रक्रियेमध्ये अंदाजे तीन हजारांच्या जवळपास उमेदवारांनी सहभाग घेतला होता. म्हणजे त्या दहा हजारमधील बऱ्याच उमेदवारांना मॅसेज गेले नाही, त्याचबरोबर काहीला मॅसेज गेले परंतु काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर झाले नाही. तर असं एकंदरीत जर पाहिलं तर त्या दहा हजारमधील तीन हजार उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर त्या तीन हजार उमेदवारांपैकी बऱ्याच उमेदवारांचं त्या तीन हजार उमेदवारांपैकी अंदाजे दीड हजार उमेदवार अजूनसुद्धा ट्रेनिंगचे बाकी आहेत. महामंडळाकडून जी की बॅच क्रमांक सदुसष्ट ही एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी ट्रेनिंगला पाठवण्यात आलेली आहे, तर त्या बॅचमध्ये जे की अगोदरचे दहा हजार उमेदवार होते त्यातील तीन हजार उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं, तर त्या तीन हजारपैकी अंदाजे दीड हजार उमेदवारांना बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं आहे. तर त्यातील अजून अगोदरचेच जे काही दहा हजार उमेदवारांची निवड झाली होती त्या त्यातील पंधराशे उमेदवार म्हणजे दीड हजार उमेदवार हे ट्रेनिंगचे अजून बाकी आहेत. एक अंदाज जवळपास दीड हजारांच्या जवळपास उमेदवार ट्रेनिंगचे बाकी आहेत.
तर त्या उमेदवारांची ट्रेनिंग झाल्याच्या नंतरच तुम्हाला ट्रेनिंगला पाठवलं जाऊ शकतं. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की बॅच क्रमांक, मी तुम्हाला काही बॅच क्रमांक दिलेले आहेत, त्या ज्यामध्ये बॅच क्रमांक चौसष्ट आहे, पासष्ट आहे, सहासष्ट आहे, सदुसष्ट आहे. तर या सर्व बॅचमध्ये अंदाजे जर तुम्ही पाहिलं तर चार महिन्यांच्या जवळपास हा गॅप आहे. तर या गॅपवरूनच तुम्हाला लक्षात येणार आहे की पुढील बॅच कधी ट्रेनिंगला पाठवली जाऊ शकते. तर बॅच क्रमांक जी की सदुसष्ट आहे, जी की एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी ट्रेनिंगला पाठवण्यात आलेली आहे, तर त्या बॅच क्र त्या बॅचमध्ये दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली होती व त्यातील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं त्यातील बरेच उमेदवार या बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवण्यात आलेले आहेत. परंतु जे त्या सुरुवातीच्या दहा हजार उमेदवारांमधील जे की उमेदवार बाकी आहेत, अंदाजे दीड हजारच्या जवळपास उमेदवार बाकी असतील, तर त्या उमेदवारांना बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवलं जाणार आहे. तर बॅच क्रमांक अडुसष्ट ही जी आहे ती अंदाजे सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी ट्रेनिंगला पाठवली जाऊ शकते, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. तर बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये जे की अगोदरचे दहा हजार उमेदवार आहेत ज्यांची एम एस एफमध्ये निवड झाली होती, तर त्या दहा हजार उमेदवारांपैकी जे उमेदवार राहिले आहेत त्या उमेदवारांना बोलवलं जाणार आहे आणि त्या उमेदवारांची ट्रेनिंग झाल्यानंतरच तुम्हाला ट्रेनिंगला बोलवलं जाणार आहे. म्हणजे बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये जे की अगोदरचे दहा हजार उमेदवार आहेत त्यातील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, तर व्हेरिफिकेशन करून जे की बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवण्यात आलं नव्हतं, तर त्या उमेदवारांना बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवले जाणार आहे. जर महामंडळाला जेवढे उमेदवार बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवायचे आहेत तेवढे उमेदवार जर पूर्ण होत नसतील तर जे आता नवीन उमेदवार म्हणजे जे की नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे, तर त्या उमेदवारातील काही उमेदवारांना ट्रेनिंगला बोलवलं जाऊ शकतं. किंवा जर बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये महामंडळाला जेवढे उमेदवार ट्रेनिंगसाठी पाठवायचे आहेत तेवढे जर भरत नसतील तर तर बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये जेवढे उमेदवार महामंडळाला पाहिजे आहेत तेवढे जर संपूर्ण झाले तर आता जे नवीन म्हणजे नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे, तर त्या उमेदवारांना बॅच क्रमांक एकोणसत्तरमध्ये ट्रेनिंगला पाठवलं जाऊ शकतं. मग आता बॅच क्रमांक एकोणसत्तर जर तुम्ही पाहिलं तरी चार चार महिन्याचा गॅप जरी धरलं तर सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी बॅच क्रमांक अडुसष्टला बोलवलं जाऊ शकतं. त्यानंतर अडुसष्ट झाल्यानंतर बॅच क्रमांक एकोणसत्तरला अंदाजे डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस एवढा टाईम हा लागू शकतो. आता बऱ्याच उमेदवारांना वाटेल की एवढा टाईम कुठं लागत असतो का, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती अशी आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ज्या दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती आणि त्यातील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं, अंदाजे तीन हजाराच्या जवळपास डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारे उमेदवारांची संख्या होती. तर त्या उमेदवारांना बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यातील जे काही उमेदवार बाकी आहेत त्यांना अजूनसुद्धा ट्रेनिंगला बोलवलेलं नाही, तर त्यांना आता पुढील बॅचमध्ये बोलवलं जाऊ शकतं. म्हणजे बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये काहीला पाठवलं आहे आणि आता जे काही उमेदवारांना अडुसष्टमध्ये बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये त्यांना बोलवलं जाऊ शकतं. तर तुम्ही जर विचार केला तर डिसेंबरपासून तर आतापर्यंत अंदाजे त्यांनासुद्धा सहा महिने झाले आहेत. त्यातील जे काही दहा हजार तुमच्या अगोदर निवडले गेले होते तर त्या उमेदवारांना सहा महिन्याच्या जवळपास झाले आहेत, त्यांना अजूनसुद्धा ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं नाही. त्या उमेदवारांना अजून दीड महिना किंवा दोन महिन्यांनी ट्रेनिंगला बोलवलं जाऊ शकतं. तर तुम्ही विचार करा की जे आता नवीन नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली आहे तर त्यांना ट्रेनिंगला कधी बोलवलं जाऊ शकतं? तर त्यांना टाईम लागणार आहे. अंदाजे ज्या जर महामंडळाला बॅच क्रमांक अडुसष्टसाठी पुरेसे उमेदवार मिळाले नाही तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नऊ हजार चारशे एक्केचाळीसमधील काही उमेदवारांना ट्रेनिंगला बोलवलं जाऊ शकतं आणि जर काही उमेदवार राहिले तर त्यांना बॅच क्रमांक एकोणसत्तरमध्ये म्हणजे अंदाजे डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्यांना ट्रेनिंगला बोलवलं जाऊ शकतं. आता हे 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 जे मी तुम्हाला टाईम सांगत आहे तो अंदाजे टाईम सांगत आहे. या अगोदर जर बोलवलं तर हे सर्वांसाठीच आनंदाची बातमी असणार आहे. परंतु महामंडळाचे जे या अगोदर बॅच क्रमांक ट्रेनिंगला पाठवले आहेत तर त्या बॅच क्रमांकातील जो काही गॅप आहे तर त्या बॅचमधील जे उमेदवार ट्रेनिंगला पाठवले आहेत त्या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास करूनच मी तुम्हाला ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की अंदाजे आता ह्या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांना किती टाईम लागणार आहे. परंतु हे जे काही नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवार आहेत तर त्या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांपैकी किती उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात हे देखील जास्त महत्त्वाचं आहे. आता उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. आता महामंडळाकडून त्याविषयी सविस्तर संपूर्ण माहिती देण्यात येईल की नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांपैकी किती उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. जर नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांपैकी जास्त उमेदवारांचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, जास्त उमेदवारांनी जर या भरती प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला तर साहजिकच आहे की ट्रेनिंगला त्या उमेदवारांना पाठवण्यासाठी वेळ लागू शकतो, कारण की जास्त उमेदवार असल्यामुळे त्यांना वेळ लागू शकतो. आणि जर कमी उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं समजा तर खूप दाट शक्यता आहे की त्या उमेदवारांना म्हणजे लवकर बोलवलं जाऊ शकतं, कारण की बॅच जर लहान असेल तर ट्रेनिंगला संख्येनु ट्रेनिंग सेंटरच्या क्षमतेनुसार लवकर बोलवलं जातं, परंतु जर बॅचमध्ये जास्त उमेदवार असतील तर ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणामुळे बऱ्याच उमेदवारांना पुढील बॅचमध्ये बोलवलं जातं. त्यामुळे हा एक तुम्हाला अंदाज मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बरेच उमेदवार कमेंटच्या माध्यमातून विचारत होते की किती वेळ लागू शकतो, तर त्याचविषयी एक सविस्तर माहिती सांगण्याचा मी आपल्याला प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एम एस एफबद्दल जी काही माहिती आहे ती सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. सं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये महामंडळाच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एम एस एफबद्दल जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते तिथे देण्याचा मी प्रयत्न करत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.